नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेरूळ जुईनगर मधील विविध नागरी प्रश्नांसाठी मनसेने नेरूळ विभाग कार्यालयावर भव्य शिटी वाजवा मोर्चा काढला. नेरूळ जुईनगर परिसर मोठ्या प्रमाणात समस्यांनी वेढला आहे. मागील पाच वर्षांपासून प्रशासनाचा कारभार आहे. या काळात सगळीकडे आरोग्य, अपुरा पाणी पुरवठा, खराब रस्ते, पदपथ, करोडो रुपये खर्च करून बंद पडलेल्या वास्तू अशा शेकडो समस्यांनी विभाग वेढलेला आहे. या समस्यांविरोधात मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली नेरूळ विभाग कार्यालयावर हा भव्य शिटी मोर्चा काढून मोठ्या प्रमाणात समस्या असताना देखील झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना शिटी वाजवून महाराष्ट्र सैनिकांनी जागे करण्याचा प्रयत्न केला. मनसेच्या वतीनं काढण्यात आलेल्या शिटी वाजवा मोर्चात मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या समवेत उपशहर अध्यक्ष सविनय म्हात्रे, शहर सचिव सचिन कदम, शहर सचिव अभिजित देसाई, महिला सेना उपशहर अध्यक्ष अनिता नायडू, मनविसे शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, रस्ते आस्थापना शहर अध्यक्ष संदीप गलुगडे, रोजगार शहर अध्यक्ष सनप्रीत तुर्मेकर, चित्रपट सेना शहर अध्यक्ष अनिकेत पाटील यांच्यासह मनसेचे विविध पदाधिकारी, मनसे सैनिक आणि शेकडोंच्या संख्येनं स्थानिक नागरिक, महिला वर्ग सहभागी झाला होता. नेरूळ सेक्टर दोन राजीव गांधी पूल ते कुकशेत गाव नेरूळ विभाग कार्यालय असा शिटी मोर्चा काढण्यात आला. यावेळी निष्काम अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, जास्त खडी कमी डांबर, जास्त खडी कमी डांबर,
अरे कोण बोलतो देणार नाही?
देणार नाही,
या प्रशासनाचे करायचे काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या प्रशासनाचे करायचे काय?
खाली डोकं वर पाय,
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मनसेनं उपस्थित केलेले सर्व प्रश्न जर अधिकाऱ्यांनी योग्य वेळेत सोडवले गेले नाहीत तर यापुढे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गजानन काळे यांनी दिलाय.
आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या, जे नागरी प्रश्न आहे त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे. मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता, त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे. आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरूळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे. सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो, सेक्टर दोन, आठ, दहा असेल नेरूळमधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल, पाणी फक्त दोन तास येणं असेल, स्वतःचं धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात, मात्र नवी मुंबईकरांना, नेरूळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध नाही. एल I जीच्या घरांना नोटिसा सुरू आहेत.
अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने एल I जीची घरं नियमित होणार नाही, तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू आहे. याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल, रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, या सगळ्या समस्यांवर आज हा शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरूळ विभाग अधिकाऱ्यांवर काढलेला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.